हे बघा, इथून सगळी लक्ष ठेवा, तिकडून सगळी चारी करतो बरं का.
हो नाही ते ना केळी केळीतून जाऊ चार पाच जण नाही.
अहो, ते दोन चार जणांना क्रॅश करून जाईन ते, येड्यावानी करू नका, थांबा जरा. दोन चार जणांना जखमी करीन अजून.
ऐका,
तुम्ही जर असं करायचा प्रयत्न केला ना, दोन चार जणांना ते क्रॅश करून जाईल, मोकाडून कोसळून जाईल ते. ध्यानात घ्या. अंगावर येईल हे. असं करू नका.
हो, कोणी पाहिला?
हो, असं.
काय तुम्ही काय पाहिला?
आम्ही तिकडे गेलो होतो आता, तर असंच त्या स्पॉट म्हणलं जावा बघून यावा, तर त्याचा आवाज आला आतमध्ये, असा गुरकण्याचा आवाज आला.
हां,
तर काय नाही, आम्ही परत रिटर्न आलो. मग
ते बोळखंडात नका जाऊ म्हणत होतो.
आतमध्ये ते जागा आहे ना आतमध्ये, त्याला नेलं होतं ना त्याला.
तुम्ही बिबट्या पाहिला नाही ना?
नाही पाहिलं नाही, आवाज आला त्याचा, पाहिला
आवाज आला, आवाज आला.
गुरकल्याचा आवाज होता, गुरकल्याचा.
गुरकण्याचा आवाज आला,
हा हा, ऐकलेला
हो, तुम्ही ऐकलं की नाही?
आवाज आला. हे हे गेले होते,
ऐकलेला होय, हाय आतमध्ये.
मीच पुढे चाललो होतो.
हे आतमध्ये चालले होते
हे आम्ही ब्लड पाहिलं, ज्या तिथं पाहिल्यानंतर हे स्पॉटवरती तिथनं ह्या नारळापासून आतमध्ये गेले.
स्पॉटवरती.
आतमध्ये गेल्यानंतर फक्त एक फूट आतमध्ये गेल्यानंतर तो गुराखला. गुराखल्यानंतर आम्ही पाठीमागे पळत आलेलो.